नमस्कार. निरूपा देविकावरती खूपच चिडलेली असते. निरूपा देविकाला म्हणते, हा पनवती काय बोलतोय? हा पनवती जे काही बोलतोय ते खरं आहे का देविका? देविका खरं खरं सांग, मला खोटं उत्तर सांगू नकोस देविका. तेव्हा मात्र देविका बोलते, आई, आई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, मला फक्त उत्तर सांग, मला दुसरं काही ऐकायचं नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, देविका माझ्यासमोर जास्त शहाणपणा करू नकोस, तू खोटं बोललेस का आमच्याशी? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, अगं निरूपा एवढी अक्कल तर तुला पाहिजेच. अगं तुझ्याशी खोटं बोलले हे तुला स्पष्टपणे दिसतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही आहे म्हणजे नाही आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच देविका पंकजजवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? पंकज मी असं वागू शकतो का? जरा विचार कर. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका खरं सांगू का, माझा कोणावरतीच विश्वास नाही. देविका मला कोणाशीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव देविका, या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका तू माझा विश्वासघात केलास, तू अगदी श्रीमंत आहेस असं मला सांगितलंस आणि माझ्याशी लग्नाचा घाट घातलास. देविका तुला काहीच कसं वाटलं नाही? बोल देविका बोल. तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय झालं पंकज, आपलं प्रेम तर खरंच आहे ना पंकज? मान्य आहे मी चुकले, मी श्रीमंत आहे असं सांगायला नको होतं, पण याचा अर्थ असा नाही ना की माझं तुझ्यावरचं प्रेम कमी झालंय. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पुरे काय आहे ना देविका, माझा विश्वासच राहिला नाही तुझ्यावरती. आणि तेवढ्यात निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि निरूपा देविकाला जोरात तिच्याकडे फिरून तिच्या सनसनीत कानाखाली आणते. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्त झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की आजी देविका जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका अगं हे सर्व का केलंस देविका तू असं? देविका तुला असं वागायची गरजच काय होती? मुळात देविका तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र देविका बोलते, प्लीज आजी माझ्या आयुष्याची वाट लावली तुम्ही. तेव्हा लगेच मीरा पुढे होते आणि मीरा देविकाला म्हणते, देविका आजीनी नाही तुझ्या आयुष्याची वाट लावली, स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर तू धोंडा पाडून घेतलास. तुला कळतंय का देविका, तू तू विश्वासघात केलायस यांच्या सर्वांचा. देविका, लग्न म्हणजे काय वाटलं ग तुला? लग्न म्हटल्यावरती खरं सांगायचं तर विश्वास असतो एकमेकांमधला आणि तुमच्यामध्ये तर तो विश्वासच नाही आहे. देविका, काय करायचं मी, तूच सांग. खरं सांगायचं तर देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र देविका म्हणते, प्लीज प्लीज मला समजून घ्या, असं नका वागू. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, तुझं थोबाड घे आणि पहिल्यांदा इथनं चालती पडा. माझा पंकज तुला घटस्फोट देणार, तो तुझ्यासोबत लग्न करणार नाही म्हणजे नाही. आणखीन एक शेवटची गोष्ट सांगते, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्त झालं. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या या गोष्टींसाठी तुला माफ करणार नाही. देविका, तू माझा विश्वासघात केलास, अजून तू माझ्यापासून काय काय लपवलंस देव जाणे. त्यावेळेला मात्र सत्या बोलतो, ए बबड्या, अरे तुझ्या बेबीनी खूप काही लपवलंय, तू तर विश्वासच ठेवू शकत नाहीस. बबड्या, तुला माहिती तरी आहे का ही देविका काय काय करू शकते ती? काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा आता त्रास होतोय, त्रास. बबड्या, अरे तुला माहिती नाही या देविकाने काय केलंय ते. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, सत्या गप्प बस ना, का माझ्या आयुष्याची माती करतोयस? आणि ती डायरेक्ट सत्यावर धावून जात असते. त्यावेळेला मात्र सत्या खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला मीरा देविकाचा हात पकडते आणि देविकाच्या सनसनीत कानाखाली हाणते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय आता मला इथल्या इथे थांबवायचा आहे. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मी या विषयावर काही एक बोलणार नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, देविका एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला एक वेळ या घरात राहण्यासाठी एक संधी देईन सुद्धा, पण तुझा हा बबड्या तुझ्यावरती तसंच प्रेम करेल असं तुला वाटतंय? देविका, अगं याने तुझ्याशी फक्त लग्न केलंय तेही पैशासाठी. ही निरूपा तुझ्या पाठीपाठी फिरते का माहितीये का? पैशासाठी.
तुला जर का ही गोष्ट कळत नसेल ना तर विचार कर, विचार. कारण देविका, आता तुझे दिवस या घरातले संपलेत. अगं तुला कळत नाही का, या रियाच्या बापानी घरात वस्तू का आणून टाकल्या तर ही निरूपा रियाचीच काळजी घ्यायला लागली, तुझी नाही. अगं तसंच आहे, तू विचार कर जरा, तुझ्या आयुष्याची कशी माती होईल ते. पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, हो देविका, आम्ही तुला पैशासाठीच फक्त या घरात आणलं होतं, नाहीतर आम्हाला तुला या घरात आणण्यासाठी अजिबात रस नव्हताच. तेव्हा मात्र पंकज बोलतो, देविका तू माझा विश्वासघात केलायस, त्यामुळे तू स्वतःहून इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्त झालंय पंकज, माझं तुझ्यावरती प्रेम होतंच, पण खरं सांगायचं तर तू आज ज्या पद्धतीने माझ्याशी वागलास ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी यापुढे तुला कोणत्याही गोष्टीसाठी पाठिंबा देणार नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, चल निघ आता इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका म्हणते, मी कुठेही जाणार नाही, हिंमत असेल तर मला काढून दाखव, आणि जर का तुम्ही मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुमच्यावरती केस दाखल करेन, केस तुम्ही परत कधीच त्याच्यातून सावरू शकणार नाहीत अशी केस दाखल करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाने निरूपा आणि पंकजला धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.